केला जातो की आरोपींना जेलमध्ये व्ही I P treatment दिली जाते, अशा पद्धतीने देखील आरोप प्रत्यारोप केले जातात.
सी I D बघेल, सी I डीकडे चौकशीचा भाग आहे, सी I D तपास करेल, सरकारचं लक्ष आहे.
सर, धनंजय देशमुखांनी आज तुमची
एक आरोपी लातूरला ठेवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पण तिथे चर्चा झाली. एक आरोपी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात आलेला आहे, तो सुद्धा विषय निघाला.
यातला एक आरोपी लातूरच्या तुरुंगात आहे. त्या आरोपीने सुरुवातीला अर्ज असा केला होता की मला लातूरच्याच तुरुंगात ठेवावं, परंतु असं दिसतंय की त्याला एकटं असल्यामुळे आता तिथे करमत नाहीये, म्हणून त्याने इच्छा व्यक्त केलेली आहे की मला या न्यायालयात शिफ्ट करण्यात यावं.
Sir
त्याला कोल्हे साहेब त्याच्यावरती खुलासा चोवीस तारखेला देतील.
सर, देशमुख कुटुंबियाने आज आपली भेट घेतली, काय चर्चा झाली?
sir sir
मागच्या वेळेस पण भेट झालेली आहे.
अशा भेटीमधल्या गोष्टी बाहेर सांगता येत नाही हे आपल्याला कल्पना आहे.
सर, हा प्रश्न यासाठी आम्ही वारंवार आपल्याला विचारतो आहोत की आपण हा मुंबईचा खटला या ठिकाणी लढलेला आहे. आपण पण राणाचा अनेक वेळा या सगळ्या प्रकरणामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याला भारतात आणलं जात आहे, त्यामुळे आम्ही आपल्याला हा विचारतोय की खटल्या
चांगली गोष्ट आहे, भारताचं मोठं यश आहे. धन्यवाद.
न्यायालयीन लढाई कशी असणार आहे
प्रकरण
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
सर पुढे त्या प्रकरणामध्ये न्यायालयीन लढाई कशी असणार आहे सर?
हे प्रकरण खूपच मोठं होतं आणि ज्यात तुमचा न्यायासाठीचा तुमचा मोठा वाटा होता, त्यामुळे सगळ्यांना तुमच्याकडून अपेक्षा आहे की तुम्ही ह्या प्रकरणात काहीतरी बोलावं.
बरोबर आहे. सव्वीस अकराचं असं आहे की आपल्याला कल्पना आहे आता त्याच्याबद्दल सर्व काय चाललंय त्याच्यात बघू.
पुढची न्यायालयीन प्रक्रिया काय असणार आहे सर त्या राणा संदर्भात काय?
कायद्याचं पुस्तक उघडा आणि अभ्यास करा. चला, अरे मला निघायचंय.
सर थोडं
चला चला,
शेवटचा एक प्रश्न.
सर हिंदी
हे बघा,
एखादा sir sir
हे sir Hindi
लक्षात घ्या,
एक एक Minute मला
Hindi sir please.
तुम्ही प्रसार माध्यमांच्याशी मी आज डील करत नाहीये.
बोलताय
प्रसार माध्यमांची कित्येक वर्ष
सर.
तुम्ही माझ्यात आणि